अयोध्येतील ram मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जय्यत तयारी सुरू असताना नागपूरकरांचा उत्साह देखील शिगेला पोहोचलाय. विशेष म्हणजे संपूर्ण देश राममय होणार असताना अयोध्येतील रामललाच्या चरणी नागपुरातील ढोल ताशा ध्वज पथकातील रामधून निनादणार आहे. श्री ram जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाकडून शहरातील शिवगर्जना ढोल पथकाकडून निमंत्रण आले असून 2 दिवस त्यांचा सादरीकरण राहणार आहे. नागपुरात मागील काही वर्षांपासून ढोल ताशा पथकांच्या वादनाची परंपरा सुरू झाली आहे. शहरातील अनेक तरुण तरुणी याच्याशी जुळलेले असतात. 22 जानेवारीसाठी गल्ली ते दिल्ली तयारी सुरू असताना अयोध्येतून देखील नागपुरातील ढोल पथकाची नोंद घेण्यात आली व प्रत्यक्ष मंदिर परिसरात सादरी करण्याची संधी देण्यात आली. प्राणप्रतिष्ठेनंतर 24 व 25 जानेवारी रोजी शिवगर्जना ढोल पथकातर्फे मंदिर तसेच हनुमानगढी येथे सादरीकरण करण्यात येईल. पथकाकडून पारंपरिक धून तर सादर करण्यात येईलच, मात्र अयोध्येत खास रामधून व बजरंगबली धून सादर करण्यावर त्यांचा भर राहणार आहे.
ऐसी ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।